काल झालं ना.
उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मराठी शाळा क्रमांक चोवीस, लीला शहा हिंदी माध्यमाची शाळा क्रमांक अठरा या शाळेची गेल्या आठ ते नऊ वर्षापासून जी दुरावस्था होती ते सर्वांनीच पाहिले आहे आणि अनुभवलीसुद्धा. आज या परिसरामधील जे शेकडो हजारो विद्यार्थी आहेत त्यांची जी होरपळ होती ती शिक्षणासाठी दूरदूर भाड्यांच्या शाळेवर त्यांना जावं लागत होतं. परंतु येथील जे काही सामाजिक कार्यकर्ते आम्ही असतील, आमचे सर्व सहकारी असतील व पालक संघटना असतील, त्यांनी सर्वांनी मिळून वेळोवेळी जे आंदोलन केले, स्वाक्षरी अभियान घेतले, चक्क विद्यार्थ्यांसोबत महानगरपालिकेच्या दालनासमोर भर पावसामध्ये जे आंदोलन केले त्याचे पडसाद उल्हासनगर महानगरपालिकेवर उमटले व त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांनी असो किंवा पालक संघटनांनी मिळून आपले कल्याणचे डॅसिंग खासदार माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा करून त्यांनाही पत्रव्यवहार केला. आणि ज्यावेळी अशा अनेक मान्यवरांनी या दुरावस्था झालेल्या एक पीडित शाळेकडे त्यांनी लक्ष दिलं तर मला तरी असं वाटतंय का या पाठीमागं जे आपल्या शाळा तुम्हाला दिसत आहे त्या शाळेचं उद्घाटन होऊन जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे. परंतु आज आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन पाहिलं तर शाळेचे जे काम चालू आहे ते एकदम मंदगतीने सुरू आहे. तसेच आम्ही आतमध्ये जाऊन पाहिलं तर कोणत्याही भिंतीला प्लास्टर नाही आणि इथलच्याच कारागिरीकडून आम्ही माहिती घेतली तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास अजून एक वर्ष जाईल. पण हे का तरी माझी व सर्वांची असे पालकांच्या वतीने आम्ही विनंती करतो का आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या ज्या प्रथम महिला I S दर्जाच्या ज्या ऑफिसर मनीषा हिवाळे मॅडम ज्या आल्या आहेत, त्यांनी दोनच दिवसापूर्वी या महानगरपालिका शाळेचा जो आढावा घेतला, त्या शाळेची व्यवस्था, तिथलची जी शिक्षण प्रणाली आहे, तिथलच्या विद्यार्थ्यांना समक्ष त्यांनी भेटून जे इकडच्या शाळा प्रशासन प्रशासनाचे जे त्यांनी त्यांनी जे धाबे दणाणून सोडलेत, तर आमची अशी विनंती आहे का स्वतः आपले जे आयुक्त मॅडम आहेत, मॅडम यांनी स्वतः या ठिकाणी येऊन एक दिवस काढून या शाळेची पूर्ण चाचपणी करावी. त्यांनी बघून घ्यावे का खरोखर या शाळा बनवण्यामागील इतकी दिरांगी का, आणि नेमकं ही शाळा बनवण्यामध्ये हा ठेकेदार कोण आणि कोणकोणत्या ठेकेदाराला कशा कशा प्रकारचे कामं दिले आहेत, त्यांची एक बैठक आपण घे घेतली तर आम्हाला वाटतं येणारा जो शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीस जून महिन्यात जे विद्यार्थी गोरगरीब पीडित वंचित घटकातील जे दूरदूर शिक्षणासाठी जातात तर त्यांना इथं जवळपास शाळा त्यांच्या हक्काची उपलब्ध होईल आणि पुन्हा एकदा चिमणं पाखरासारखे येथे लहान लहान मुलं इथे किलबिल करतील, इथे शिक्षणाचे धडे गायले जातील अशी आमची विनंती आहे. त्यामुळे आम्ही शुक्रवारच्या दिवशी स्वतः महानगरपालिकेमध्ये जाऊन मनीषा मॅडम ज्या आपल्या आयुक्त आहेत त्यांना आम्ही पत्र दिलं आहे. तर तशीच आमची उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मॅडमना शालेय शिक्षण त्या विभागाला व तसेच जो जे कोणी या शाळेचे काम करत आहेत त्या ठेकेदारांना आमची विनंती आहे का त्यांनी इथे जे दिसत असलेले दोन आणि चार जर त्यांनी कामगार लावून या शाळेची इमारत पूर्ण करण्याचे स्वप्न पाहिले तर ते लवकर अस्तित्वात येणार नाही. त्यांनी कामगाराची संख्या जास्तीत जास्त वाढवून लवकरात लवकर ही शाळा पूर्ण निर्माण करावे अशी आम्ही तरी आमची विनंती आहे की ही शाळा लवकरात लवकर निर्माण होऊन आणि इथे पुन्हा एकदा हे शाळेचे वर्ग भरायला हवेत. शाळेच्या वर्गातील लहान लहान मुलांचं पुन्हा शिक्षणाची त्यांची वाट त्यांना मोकळी करून द्यावी एवढीच आमची विनंती. अन्यथा पुन्हा आंदोलनाचा पवित्रा आम्हाला घ्यावा लागेल याची महानगरपालिका आयुक्त.